नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये हिरव्या मुगाची आमटी पाहणार आहोत. तर ही आमटी बनवायला अतिशय सोपी, चवीला अप्रतिम आहे. दोन घास जास्तच खाल्ले जातील. भाकरी जर खाणार असाल तर कुस्करून खाल, इतकी चविष्ट ही हिरव्या मुगाची आमटी बनते. तुम्ही याऐवजी पिवळ्या मुगाची आमटी बनवू शकता. तर एकदा नक्की ही मुगाची आमटी तुम्ही करून पहा, तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे हिरवे मूग घेतलेले आहे एक वाटी. तर हे गावरान हिरवे मूग घेतलेले आहे. तुम्ही कोणतेही मूग वापरले तरी चालेल. तर हे मूग आपल्याला शिजवण्यापूर्वी छान भाजून घ्यायचे आहेत. तर हे भाजण्यासाठी दोन ते तीन मिनटं लागतात. मंद आचेवर छान हलका रंग बदलेपर्यंत हे मूग भाजून घेऊया. भाजून घेतल्याने आमटी छान चविष्ट बनते. तर अशा प्रकारे भाजून झाल्यानंतर पाणी टाकून आपल्याला पाच ते दहा मिनटं अशीच ठेवायची आहेत. तर कुकरमध्ये तेल घेणे एक ते दीड पळी, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा लहान चमचा मोहरी, अर्धा लहान चमचा जिरे, हिंग टाकायचं आहे पाव लहान चमचा, कढीपत्त्याची काही पाने, तसेच इथे मी खोबरे, लसूण व कोथिंबीरचे वाटण घेतलेले आहे. तर हे वाटण आपल्याला थोडेसे परतल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा तोही छान नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे जी आमटी बनवली आहे ती कोण कोण अशा प्रकारे बनवतं मला प्लीज कमेंट करून सांगा. तर कांदा छान नरम झाल्यानंतर इथे एक बारीक टमॅटो बारीक चिरलेला तोही छान नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि इथे गॅसची फ्लेम कमी करून आपण जे मूग पाण्यात भिजत ठेवले होते ते अजून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून नितळून घ्यायचे आहेत. आणि कांदा व टमॅटो छान परतल्यानंतर हे धुवून घेतलेले मूग छान नितळून ह्यामध्ये मिक्स करायचे आहेत अर्धा ते एक मिनिटभर. आणि छान मिक्स करून झाल्यानंतर कांदा लसूण मसाला घेतला आहे दोन चमचे, रंगासाठी कश्मीरी मिरची पावडर, हळद घेतली अर्धा लहान चमचा, धने पावडर एक लहान चमचा, गरम मसाला घेतलेला आहे अर्धा लहान चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर. तर मसाल्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच कांदा लसूण मसाला जर नसेल तर याऐवजी तुम्ही कोणतेही लाल तिखट वापरू शकता. मसाले छान परतल्यानंतर ह्यामध्ये गरम पाणी ओतायचे आहे. तर इथे मी दोन ग्लास गरम पाणी ओतलेले आहे. तुम्हाला जितकी आमटी बनवायची आहे तितके तुम्ही इथे गरम पाणी घेऊ शकता. तर मीठ टाकलेले आहे चवीनुसार आणि ह्या आमटीला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे तुम्ही जे हिरवे मूग घेतलेले आहे ते तुमच्या क्वांटिटीनुसार किती जितकी तुम्ही आमटी बनवता तितकी घेऊ शकता. तर मी इथे एक वाटी मूग घेतलेले होते. तर इथे पाहू शकता आमटीला छान उकळी आल्यानंतर कुकरचे झाकण लावून मंद आचेवर याच्या दोन ते तीन शिट्ट्या काढणे आणि पूर्णपणे कुकर थंड झाल्यानंतरच खोलणे. तर इथे जर तुम्ही टोपात जर आमटी बनवणार असाल तर शिजवताना टोपाच्या वर प्लेट ठेवून त्यामध्ये पाणी ठेवून आपल्याला हे मूग शिजवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे ही आमटी बनवली जाते. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली ही आमटी मस्त झणझणीत व चमचमीत तयार झालेली आहे. तर ही आमटी भाकरी, चपाती किंवा भात कशाबरोबर खाऊ शकता, पण नक्की एकदा ही आमटी ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.